नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवरती अपडेट येत आहे. तर नक्कीच भावांनो, काही कारणास्तव व्हिडिओ येत नव्हत्या, परंतु आत्तापासून व्हिडिओ कंटिन्यू येतच राहतील. तर नक्कीच भावांनो, आज आपण अपडेट घेऊन आलेलो आहे. ती अपडेट म्हणजे आपला सर्वांचा लाडका रुस्तम द्वादश हिंदकेसरी बकासूर उद्या मौजे पठारवाडी इथे पलताना दिसणार का, व तसेच बकासूरच्या दावणीचे इतर नंदी म्हणजेच भावांनो वादळ झाला, महाराज झाला, अजून कबीरा झाला, यामधील नक्की कोणकोणते नंदी आपल्याला पलताना दिसतील हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर भावांनो, उद्या मौजे पठारवाडी इथे भव्य दिवस ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे आणि त्या मैदानामध्ये आपल्याला नक्कीच कोणकोणते नंदी पलताना दिसतील. तर भावांनो, आपला लाडका बकासूर शंभर टक्के उद्या मौजे पठारवाडी इथे पलताना दिसणार आहे व बकासूरचा भाऊ महाराज देखील आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. व भावांनो, कबीर आपल्याला उद्या पळताना दिसणार नाही आहे. अजून एक अपडेट म्हणजे वादळ. भावांनो, वादळ पळताना दिसणार का? तर भावांनो, अजून वादळची काही फिक्स अपडेट मिळालेली नाही आहे, त्यामुळे वादळचं काही सांगता नाही येत. परंतु महाराज आणि बकासूर हे दोन्ही नंदी उद्या आपल्याला पळताना दिसतील व पैरे वेगवेगळे असणार आहेत. तसाच बकासूरचा पैरा असणार आहे तो म्हणजे मानगर पारगावकरांचा वादळसोबत. महाराजचा पैरा समजला नाही, समजला तर लवकरच व्हिडिओ घेऊन येईल. धन्यवाद भावांनो.